आमरस खाताय तर सावधान गलिच्छ जागेत सडक्या आंब्यापासून बनवण्यात येतोय आमरस उन्हाळ्यात आमरस म्हटलं की खवयांच्या तोंडाला पाणी सुटतंय मात्र बाजारात विकत मिळणारा हाच आमरस किती गलिच्च्या जागेवर बनवला जातो किती घाणेरड्या आंब्यापासून बनवला जातो हे पाहून नक्कीच आपण आमरस खातोय की आजारपणाला आमंत्रण देतोय हा प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही नवी मुंबईतील बोनकोडे गावात आमरस बनवणाऱ्या एका कारखान्यावर मनसेच्या वतीनं धाट टाकण्यात आली यावेळी धक्कादायक दृश्य निदर्शनास आले गावातील एका चाळीत अतिशय गलिच्छ जागेवर सडलेल्या आंब्यांच्या गोण्या ठेवण्यात आल्या होत्या या सडक्या आंब्यांपासून या ठिकाणी आमरस बनवण्यात येत होत हे घाणेरडे आमरस नवी मुंबईतील शहरात सर्वत्र विक्री करण्यात येत होत रोज साधारण सहा हजार लिटर आमरस बनवून त्याची विक्री या ठिकाणवरून करण्यात येत होती आमरस बनवणाऱ्या कामगारांकडे ना फूड लायसन्स ना गुमास्ता लायसन्स आहे मात्र तरीही बनवण्याचा कारखाना चालवण्यात येत होता या संदर्भात मनपा प्रशासनाला कळवले असता कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे हा सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ असून या कारखान्यावर तात्काळ कारवाई करत कठोर कारवाई करण्याची मागणी मनसे तर्फे करण्यात आली आहे एका व्यक्तीचा फोन आला होता एक फॅक्टरी सुरू आहे आंबा रस बनवण्याची तर आम्ही म्हटलं ठीक आहे आपण जाऊन तिथं पाणी करू जर पाणी केले आम्ही तर आम्हाला असे दिसले की पूर्ण आंबा सडलेला आहे आणि त्याच्यावर हुंदीर हुंदीर पण बसलेले होते असे सगळ्या प्रकारचा आंबा इथून सडून हा रस बनवला जातोय आणि रसमध्ये जे काही गोष्टी मिळवल्या जातात हे सगळे यांच्या अंगावर कपडे पण नव्हते आता कपडे आता येऊन घेतलेत तर बाकीच्या गोष्टी अशा सांगायच्या की जेव्हा त्या आम्हाला सांगितलं तो बघितले येऊन बघितल्याच्या नंतर जी परिस्थिती आम्ही मी फिजिओग्राफी पण केलंय तर त्याच्यामध्ये अशा गोष्टी दिसतात की हा मुलगा मुस्लिम आहे त्याचा आधार कार्डचा फोटो आम्ही घेतलाय आणि त्यानं श्रीजीच्या नावानं फूड पॅकेट ब्रँडिंग केले आणि पूर्ण मार्केटमध्ये विकतोय खेळण्यामध्ये जो दिवसाला तो जवळजवळ तीन ड्रम आहे म्हणजे जवळजवळ सहाशे लिटर एका लिटरमध्ये चार लोक किंवा तीन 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 लिटर लोक पितात हे बघा हे ते पॅकिंग आहे आणि हिंदू हिंदू पॅकिंग असल्यामुळं श्रीजीच्या नावाने हा जो लोगो आहे हा लोगो मुलं लोक सहज घेणार सहज घेतात कारण इथं जर मोमीन किंवा इरफान घेतला तर आपण खाणार नाहीत म्हणून ह्या गोष्टीचा पूर्ण विचार करून यांनी ही पॅकिंग घेतली आता ह्याच्यामध्ये जी साखर वापरली जाते त्याला आता इथे पकडला होता तो इथं आला होता आता ह्या पॅकिंगवाल्याला आम्ही विचारलं की हा राहतं कुठं याचा नंबर द्यायला तो तयार नाही आहे आणि हा जो आंबा आणला आहे हा एपिनकडून आंबा आणला जातो त्याचा पत्ता मागितला तोही द्यायला तयार नाही आहे तर हा ही ही परिस्थिती आहे आंब्याची आमची मागणी आहे की याला पूर्ण बॅन करावा याच्यावर कारवाई करावी आम्ही ऑड ऑफिसरने फोन केला ऑड ऑफिसरने माणूस पाठवला नाही मी लायसन डिपार्टमेंटला पण पण फोन केला त्यांनी त्यांनी सरळ सांगितलं की ते आमचं काम नाही ते स्थायिक आयुक्त औषध प्रशासन ठाण्या ठाणा आणि आरोग्य विभाग वापर घेण्याचे त्यांनाही सांगितलं राजू सिंगना तेच बोलले की आमचं काम नाही तुम्ही परवाना बघायला फोन करा काहीच नाही यांच्याकडे लायसन्स बिसन काही नाही याच्यावर कुठले कुठल्या प्रकारची फील्ड नाही फक्त रस भंडार हीच फील्ड आहे तर महाराष्ट्र नौजवान सेनेकडून आमची मागणी आहे की याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे याचं दुकान सील झालं पाहिजे कायमचं कारण हा लोकांच्या जीवाशी खेळतोय तुम्ही या ठिकाणी आले पाहणी केली काय निदर्शनास आले एखाद काय मागणी आहे तुमची मॅडम मागणी माझी असेच आहे की जेणेकरून लहान मुलावर आणि आपल्यावर काही कुठे असा अन्याय होऊ नये आणि ही छोटे छोटे असे थंडगार पि पिल्यानंतर लहान मुलांवर खूप म्हणजे त्याच्यावरती हे होतं कारण त्यांना उलट्या होतात त्यांना जुलाब होतात या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे पालिकेच्या वॉर्ड ऑफिसरला आम्ही फोन केला तरीसुद्धा तो, तो आला नाही तो बोलतो तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करूया नंतर मग अशा प्रसंगाला आम्ही काय बोलावं मग त्याच्यानंतर तुमचा नंबर आम्हाला भेटला पत्रकार म्हणून तर तुम्हाला आम्ही लगेच फोन करून तुम्ही तातडीने आमच्याकडे आल्या आणि तुम्हाला ही परिस्थिती दाखवली आम्ही तर हे बोलताना माझं एकच म्हणणं आहे का ह्याला तुम्ही पूर्णपणे बॅन करा यांचे लायसन्स बिसन्सकडे बिलकुल नाही हे म्हणतो आमचं तीन महिन्याचा धंदा आहे तीन महिने त्यांचं दोनशे लिटरचं त्यांचं दूध चालू होतो आणि तुम्ही लवकर लवकर याला बंद करावा ही आमची मागणी आहे महाराष्ट्र नवनिर्माण मासाडी कामगार संघटनेचा संजय शिर्के पाटील ह्या नात्याने मी तुम्हाला बोलतो ताज्या बातम्यांसाठी महान करायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा